काय चाललंय दोघांचा धिंगाणा? नुसती मस्ती करत असताय. हा होय, मोकळं सोडलं का असं नुसती धिंगाणा घालत राहते. हा नुसतं धिंगाणा घालायचं मोकळं सोडलं हाय का नाही? आ आणि मग सगळे म्हणतात पप्पीला का बांधले? परशु इकडे, तुला मारते का पप्पी? हे परशु, ए परशु इकडे कसा बसलाय दबकून. पप्पी मारते का तुला? हम्म गेले तो, गेला तो परशा गेला. पांढरे झोपला काय? बरे आता यांची झोप चालू झाली. हा आमचा चिमणा बसलाय, आज त्याला ताप आलाय थोडा. काय रे, आ बसला का तू? थांब, तुला थोड्याने बंटीला सांगून औषध द्यायला सांगू. हो का यांच्या झोपा, हो कशी झोपले. काळू लय झोपला बाबा तांगड्या वर करून. हिरा आला. मावड्या, अगो बाई, ही मावडी. मावडे, ए मावडे, मावडे, मावडी कशी झोपली बघ. आमची मावडी कपाटावरच झोपती. ते तिकडे एक झोपलाय स्वामी. आणि ही आहे आमची परी. आमची परी, परी अगं बाई, अयो आमच्या परू. आ काय बाबू? ओ पप्पी आली, पप्पी आली. पप्पी गप ना ग, तिला दम नको ग देऊ. पप्पी आमची पप्पी लय दम देते परीला, तिला लय आवडते तिचे पिल्ल. बघा कसे पेत आहेत. अय गुबऱ्यांनो, काय पेता रे? आ मम्मा, ए मम्मा, मम्मा, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
ओ बाळा, हम्म ओ तुला तुला दोन मिनटं पण झोपून देत ना, मग बाहेर येऊन झोपायचं बाबू थोडंसं, त्यांना झोपून द्यायचं त्यांचं त्यांचं. हा होय हे परी, ए बबडे बबडे आव परी, अगं बाहेर येऊन झोपायचं थोडंसं गादीवर. हो का, आता इथं एवढी मोठी गादी टाकली तुम्हाला, हां तिथंच वाकडे तिकडे हो, तिथंच उलवळ. हां अगं बाई, लेकरं म्हणते कुठे गेली आमची मम्मी, मम्मी कशी लोळती नाही का मम्मा. कोणाला काय झालं, काय कमी पडलं कोणाला? पप्पी काय आहे तिथं? ए पप्पी काय तिथं एवढ्या अडचणीत कशाला घुसती तिथं कोपऱ्यात? आ नीट नेट का ठुलं का निवळ खराब करीत राहायचं. ए माझी बबडी, पिऊ दे ना त्यांना बाबू, पिऊ दे ना, पिऊ दे ना बाबू. खाजू का तुला, खाजू का, खाजू म्हणती, खाजू म्हणती, खाजू म्हणती. काय नाही करीत ती. अगं पप्पी नको ना घाबरू तिला पप्पी. ए पप्पी कशाला घाबरू ग तिला? आ ती घाबरती बघ तुला, नको तिच्या जवळ जाऊ. हा पप्पी आली तुझ्या जवळ, पप्पी आली. पप्पी गप ना ग पप्पी, नको ना तिला घाबरू, तिला भीती वाटते तुझी पप्पी. तुला कळतं का नाही बोललेलं? बस आपली मम्म दे त्यांना, मी आहे तिकडं बरं का. चल चल तिकडे कर. अय काय करतात तुम्ही दोघ जण? शिकारायची जागा आहे तिकडं, हो इकडं. हो काळू, ए काळू, झोप झाली ना का तुझी रात्रभर? होय रे, कोण आहे आतमध्ये? अय अरे काय करतो रे तू वरती? हा नुसतंच आपलं. चला या इकडं, इकडे या, चला चल.
हा बाळू चिंगू इकडे जागा केली त्यांना. ऊन लागते बाबू, हात आत ऊन लागते, ऊन लागते. हम त्यांना ते हिरवं कापड बांधायला सांगू आपण. चल इकडे चल. राधा, अय राधा, चिंगू, ऐ चिंगू, इकडे बघ. बाळा अंगावर पड ना काहीतरी. कवरच झोप. तू काय घेऊन पळती? आतरुणात नाचू नको, केस गळतेत. आतरुणात नाचू नको, केस गळतेत. पप्पी काळू काय रे? राधा आहे बाळा, ती बसली राधा. हम्म आतरुण काढायचे. अकरा वाजले तरी अजून आथरुणात लोळत पडलाय दादा. दादा येतो एक दोन वाजता. हा कवर झोपतो हाय का नाही मग दादा? हा दादाला म्हणा उठ ना दादा, उठ की रे दादा म्हणावा. आमची राधुडी आहे ही राधुडी, आमची राधुडी. ए राधू, ए राधू, पप्पी इकडे इकडे. काय ग राधा, ए राधा.